नमस्कार मंडळी, आजचा विषय थोडा वेगळा आहे. आजचा विषय Financial Planning for Single Parents याच्याशी रिलेटेड आहे. Financial Planning म्हणजे काय, तर आर्थिक नियोजन, आणि Single parent म्हणजे जिकडं फक्त आई आहे किंवा फक्त वडील आहेत परिवारामध्ये. ओके, आता तुम्ही म्हणाल रचना हा विषय निवडण्याच्या मागे काही कारण आहे का, का आपण या विषयाबद्दल बोलतोय? तर कारण नक्कीच आहे. मी मध्यंतरी पेपर वाचताना मला एक आर्टिकल दिसलं आणि त्या आर्टिकलमध्ये जो डेटा होता तो बघून मीच शॉक झाले. तो डेटा काय बघायचा आहे तुम्हाला, हे बघा. आता तुम्हाला इथं दिसेल की भारतात जेवढी कुटुंब आहेत त्याच्यापैकी साडेसात टक्के कुटुंब असे आहेत की जिकडे फक्त आई किंवा फक्त बाबा आहेत, आणि याच्यापैकी साडेचार टक्के फॅमिलीज अशा आहेत की जिकडे फक्त आई आहे. आता जर या कुटुंबांची आपण जर दारिद्र्य रेषेशी जर तुलना केली तर केवळ आई आहे अशा घरांमध्ये दारिद्र्य रेषा अडतीस टक्के घरांमध्ये आहे, आणि जिकडे दोन्ही पालक कमावते आहेत अशा ठिकाणी दारिद्र्य रेषा फक्त बावीस पॉईंट सहा टक्के घरांमध्ये मीट होते. सो ओव्हरऑल तुम्हाला काय कळालं असेल की जिकडे फक्त एकच पालक आहे तिकडे दारिद्र्य रेषा असणारे म्हणजे दारिद्र्य रेषेच्या खालती जगणारे जास्ती कुटुंब आहेत. सो एक महत्वाचा मुद्दा आपल्याला काय मिळालेला आहे की जिकडे एकच पालक आहे अशा लोकांना आर्थिक नियोजन करणं खूप जड जातं. आता केवळ डेटावर मी थांबले का, तर नाही. मी काही अशा लोकांना जाऊन भेटले की जे Single Parents आहेत आणि मी त्यांच्या व्यथा समजून घ्यायचा प्रयत्न केला. सगळे जेव्हा मी मुद्दे ऐकले तेव्हा मला असं जाणवलं की चार ते पाच मुद्दे खूप कॉमन आहेत. सगळ्यात पहिला कॉमन मुद्दा काय होता की कमवणारी मी एकटीच आहे आणि सांभाळ तर पूर्ण परिवाराचा मला करायचा आहे. दुसरा मुद्दा जो जाणवला की पोरापोरींचे शिक्षण तर तेवढाच खर्च लागणार आहे, केवळ मी एकटी आहे म्हणल्यावर शिक्षणाचा खर्च कमी झाला असं होऊ नाही शकत, सो त्याच्यासाठी पैसा तर तेवढाच खर्च करायला लागणार. तिसरी गोष्ट म्हणजे येणारा काळ, भविष्य काळ याच्यासाठी तरतूद तर करायलाच लागणार आहे, त्याला काही आपण एक्सक्यूज देऊ नाही शकत. हे सगळं करत असताना अहो माझं पण काही career आहे ना, माझी पण काही स्वप्न आहेत माझ्या career च्या बाबतीत, ती सुद्धा मला पूर्ण करायची आहेत. आणि शेवटचं आणि सगळ्यात महत्वाचं, जेव्हा तुम्ही कुटुंबाच्या आर्थिक नियोजनाचं काही प्लॅनिंग करताय, आर्थिक नियोजन करताय, स्वतःच्या career बद्दल नियोजन करतायत, पोरासाठी पोरीसाठी एवढं काय काय करतायत, हे सगळं करत असताना मुला मुलींबरोबर काही चांगले क्षण घालवणं हेही तेवढंच महत्वाचं आहे. कारण शेवटी या ज्या चांगल्या आठवणी असतात त्याच आपल्याला शेवटपर्यंत ऊर्जा देतात, बरोबर आहे. सो या सगळ्या व्यथा असताना आयुष्य थांबत तर नाही ना, आयुष्य तर पुढे जात राहतं. सो अशा वेळेला मी माझ्या परीने काय प्रयत्न करू शकते हा जेव्हा मी विचार केला तेव्हा मी म्हटलं एक छोटी गोष्ट माझ्याकडनं मी एक मदत करू शकते की अशा पालकांना मी एक फायनान्शियल रोडमॅप बनवून देऊ शकते. अशा सहा ते सात स्टेप्स मी त्यांना देऊ शकते की या जर त्यांनी फॉलो केल्या तर त्यांचा ऍटलिस्ट आर्थिक नियोजनाचा भाग तरी टिक ऑफ होऊन जाईल.
सो आजचा व्हिडिओ नक्की मी तुम्हाला मनापासून एक रिक्वेस्ट करते, हा जो आजचा व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त Single Parents तुमच्या ओळखीत जे कोण असतील त्यांना नक्की फॉरवर्ड करा. वळूया पहिल्या मुद्द्याकडे, खर्चाचा आढावा घेणे म्हणजे काय. तुम्ही कदाचित बघितलं पण असेल की आपल्या घरातली वडीलधारी माणसं जेव्हा काही खर्च होतो ते एका डायरीत लिहून ठेवतात. पण आजकाल किती जण असे आहेत की जे व्यवस्थित खर्च लिहून ठेवतात? मला खूप डाऊट वाटतो, कारण आजकाल आपण सगळे डिजिटल पेमेंट्सच्या जमान्यातले लोक आहे ना, मग काय करणार? अहो असं काय करताय, जे कुठलं तुम्ही ॲप वापरत असाल, गुगल पे असेल किंवा फोन पे असेल, पेटीएम, काही कुठल्याही ॲपमध्ये जेव्हा तुम्ही पेमेंट करता तेव्हा तिथे खालती तुम्हाला काहीतरी डिस्क्रिप्शन लिहिण्यासाठी एक जागा सोडलेली असते, तिथं लिहा ना कशासाठी खर्च होतोय. ओके, उदाहरणार्थ तुम्ही जर किराणा मालाच्या दुकानात खर्च केला असेल तर तिथं लिहा ग्रोसरी किंवा किराणा माल लिहू शकता. दुधासाठी असेल दूध लिहा. तुम्ही जर हॉटेलमध्ये मित्रमैत्रिणींबरोबर खायला गेला असेल तर हॉटेल लिहून ठेवा. सो यांनी काय कळेल बघा की तुम्ही किती खर्च गरजा भागवण्यासाठी केला आणि काय खर्च आवड म्हणून केला. ओके, याचे या याबद्दल तुमच्याकडे दोन वेगळे वेगळे डेटा पॉइंट्स पाहिजेत. आपण याला इंग्रजीत नीड्स आणि वॉन्ट्स म्हणतो. नीड्स म्हणजे काय? गरजा, आणि वॉन्ट्स म्हणजे आवडीनिवडींसाठी केलेला खर्च. आता आयडियली काय केलं पाहिजे बघा, जो काही तुमचं जे काही तुमचं उत्पन्न असेल त्या उत्पन्नाचं असं विभाजन होऊ शकतं. मिळालेल्या उत्पन्नाचं पहिले वीस टक्के बाजूला काढायचे. काय येते वीस टक्के? हे कमीत कमी तुम्ही जेवढे पैसे सेव्ह केलेच पाहिजे, कमीत कमी बचत ही तुमच्या मिळालेल्या उत्पन्नाची वीस टक्के असायलाच हवी. पन्नास टक्के असायला पाहिजे तुमचे तुमच्या गरजा, जे तुमचे खर्चच असणार आहेत, आणि तीस टक्के असणार आहेत तुमच्या आवडीनिवडी. तुम्ही म्हणाल खरंच आवडीनिवडींसाठी खर्च करायला पाहिजे? शंभर टक्के करायला पाहिजे. कारण शेवटी जेव्हा आपण एक सिंगल Parents बद्दल बोलतोय, ते पण एकटा हा सगळा संसार ओढतायत, तर त्यांना नाही का काही आवडी निवडी? शंभर टक्के असणार. सो त्यांनी सुद्धा काही ना काहीतरी त्यांच्या स्वतःसाठी खर्च केलाच पाहिजे असं माझं मत आहे. कारण तर कुठेतरी तो एक पुढची उडी घेण्यासाठी एक तेवढा एन्थुझियाझम, तेवढा एक आत्मविश्वास अजून सुद्धा वाढू शकतो. एक छोट्याशा गणितात मांडून बघूया का? हे बघा, आपण असं पकडतोय की त्या व्यक्तीचं उत्पन्न तीस हजार रुपये असेल. पहिली स्टेप काय, तीस हजारापैकी सहा हजार रुपये बचतीसाठी बाजूला पडलेच पाहिजेत. नीड्स म्हणजे गरजा मॅक्सिमम पंधरा हजार मध्ये भागवल्या गेल्या पाहिजेत आणि तुमच्या आवडीनिवडी मॅक्सिमम नऊ हजार. ओके, पण आता ऍक्च्युली काय घडू शकतं? ऍक्च्युली काही सिच्युएशन अशी असू शकते की सतरा हजार गरजांमध्येच गेले, दहा हजार आवडीनिवडींमध्ये गेले आणि उरलेले फक्त saving मध्ये तीन हजार उरले. आता आपण काय करायचंय? बरेच ठिकाणी असं होतं की उरलेले म्हणजे खर्च करून जे काय पैसे उरतात ते बचतीसाठी वापरले जातात. असं असं नाही करायला पाहिजे. ह्याच्यावर काही सोल्युशन आहे का? तर मला आठवतंय आम्ही लहानपणी पुण्याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर आम्ही रविवार पेठेत जायचो. का? कारण तिकडे घाऊक आपण गोष्टी विकत घेऊ शकतो. घाऊक विकत घेतल्यामुळे स्वस्त पडतात.
अशा जर तुम्ही स्वस्त गोष्टी विकत घ्यायला गेला तर तुमच्या जो गरजांचा जो खर्च आहे तो नक्कीच कमी होऊ शकतो. एखाद्या महिन्यात जर जास्ती झालं किंवा एखाद्या महिन्यात जर पॉसिबल असेल तर तुमच्या आवडीनिवडी सुद्धा तुम्ही कमी करू शकता. पण सहा हजार हा आकडा अजिबात कॉम्प्रोमाइज नाही करायचा आहे. कमीत कमी सहा हजार आपल्या गणितामध्ये हे सेव्ह झालेच पाहिजेत. आता तुम्ही म्हणाल की रचना, प्रॉब्लेम अजून एक असा असू शकतो की जेव्हा दोघं जण होते हयात तेव्हा लोन घेऊन ठेवलं होतं आणि लोनचा हप्ता ई एम I हाच खूप मोठा आहे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोन्स आहेत. आता काय करायचं? अशा वेळेला एक गोष्ट तर नक्की करायची आहे की जे जे काही तुम्ही कर्ज घेऊन ठेवलेले आहेत त्याची एक यादी करा आणि जे काही कर्ज आहे ज्याच्यात हायेस्ट व्याजदर आहे, व्याजदर खूप जास्ती आहे, टिपिकली पर्सनल लोन्स असू शकतात हे, यांचं व्याजदर खूप जास्ती असू शकतो, अशी लोन सगळ्यात पहिल्यांदा फेडायची आहेत आपल्याला, कारण जेवढा व्याजदर जास्ती तेवढा आपल्या खिशाला जास्ती खड्डा पडणार आहे. ओके, सो म्हणून जास्ती व्याजदरवाले जे काय लोन्स आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा नॉक ऑफ करायचे आहेत, परतफेड करायची. तुम्ही म्हणाल ठीक आहे रचना, हे पण आम्ही करूत, पण काहीही केल्या जे काही इन्कम आहे, जे काही उत्पन्न आहे त्याच्यात आमचं नाही भागत, काय करावं आता? अशा वेळेला अजून एक शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगते, तुम्ही स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, तुम्ही अपस्किल करू शकता. म्हणजे काय, उदाहरणार्थ मी आधी तर नुसती शिक्षिका होते, एका कॉलेजमध्ये शिकवायचे, मग मला वाटलं की नाही मला सीएच्या मुलांनाही शिकवायचे, मग मी सीएच्या मुलांना शिकवण्यासाठी अजून काय काय माझ्यामध्ये स्किल्स डेव्हलप झाल्या पाहिजेत याचा विचार केला आणि त्या स्किल्स डेव्हलप झाल्यावर मी सीएच्या मुलांनाही शिकवायला लागले. मग मला फॉरेन्सिक ऑडिट शिकवायची एक संधी मिळाली, मग मी फॉरेन्सिक ऑडिट काय असतं काय नसतं याचा खूप अभ्यास केला, त्याच्याशी रिलेटेड लेक्चर घेतली. मग शेअर बाजारमध्ये मला आवड होतीच, पण शेअर बाजाराबद्दल शिकवायचं असेल तर मी त्याच्याबद्दल खूप अभ्यास केला आणि मग ते शिकवायला लागले. सो इन शॉर्ट कळतंय का, माझ्या ज्या आवडीनिवडी आहेत त्या मी अपस्किल करत गेले जेणेकरून माझं उत्पन्न वाढू शकेल. तुम्ही काय करू शकता, तुम्ही ऑफिसमध्ये ज्या डिपार्टमेंटमध्ये आहात त्याच्याशी रिलेटेड काय काय गोष्टी तुम्ही अजून अपस्किल करत जाऊ शकताय बघा. तुमच्या बॉसशी बोलून बघा की मी अमुक प्लस अमुक ही एक रिस्पॉन्सिबिलिटी ॲडिशनल घ्यायला तयार आहे, माझा पगार वाढू शकेल का? असं जर तुम्ही केलं तर तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा तुमचा पगार वाढू शकतो. किंवा ही जर शक्यता नसेल तर तुमची एखादी आवड जी आहे, उदाहरणार्थ तुम्हाला स्वयंपाकाची जर आवड असेल तर एखाद्या केटरिंगमधनं काही जर तुम्हाला मे बी तुम्ही डबे जर चालू केले किंवा एखाद्या केटरिंगमधली एक छोटीशी असाइनमेंट जर तुम्ही घेऊ शकला, त्याच्यातनं काही एक्स्ट्रा इन्कम मिळतंय का बघा. बघा मी तुम्हाला दोन तीन वेगळे वेगळे पर्याय सांगितले ना पन्नास तीस वीस नियमासाठी. सगळ्यात पहिला मी तुम्हाला नियम काय सांगितलाय, वीस टक्के ही बचत झालीच पाहिजे. त्याच्यासाठी जर गरजाच जास्ती होत असतील तर मग घाऊक माल विकत घेऊन तुम्ही खर्च कमी करायचे आहेत. तरीही होत नसेल तर तुमच्या आवडीनिवडी तात्पुरती थोड्या कमी करायला लागतील.
जर कर्जामध्येच कर्जा कर्जाच्या परतफेडीमध्येच जास्ती खर्च होत असेल तर जे हाय रेट ऑफ इंटरेस्ट आहे ती कर्ज आधी नॉक ऑफ करायची आहेत. आणि एवढं करूनही जर भागत नसेल तर मी तुम्हाला म्हणलं तसं तुमचं उत्पन्नच वाढवण्याकडे तुम्ही फोकस केला पाहिजे. सो तीन ॲक्शनेबल्स पटापट तुम्हाला लिहून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचे एक्सपेन्सेस ट्रॅक करा. मी तुम्हाला म्हणलं असं जीपे वरती वगैरे जे काय तुम्ही लिहून ठेवा, एक्सपेन्सेस ट्रॅक करा, म्हणजे तुम्हाला कळेल पन्नास तीस वीस फॉलो होतंय का नाही. दुसरी गोष्ट, हायेस्ट रेट ऑफ इंटरेस्टवाले लोन्स नॉक करायचे. आणि तिसरी गोष्ट, स्वतःला अपस्किल करायचं आणि तुमचं उत्पन्न वाढवायचा प्रयत्न करायचा. वळूया दुसऱ्या मुद्द्याकडे, ज्याचं नाव आहे इमर्जन्सी फंड. आता हा फंड तुमच्याकडे का असावा? कारण आपलं जे काय आयुष्य आहे ते इतकं अनप्रेडिक्टेबल आहे की कधीही काय घडू शकेल याचा काही अंदाज बांधता येत नाही. जॉब जाऊ शकतो, एखाद्या व्यक्तीला काहीतरी ऍक्सिडेंट वगैरे होऊ शकतो, खूप खूप काही गोष्टी होऊ शकतात. आणि जेव्हा टिपिकली जॉब जातो वगैरे अशी जेव्हा सिच्युएशन येते तेव्हा मुख्य मुद्दा म्हणजे आपलं इन्कमच बंद होतं. अशा वेळेला आपल्याकडे काय पाहिजे? एक इमर्जन्सी फंड पाहिजे. ओके, हा इमर्जन्सी फंड किती असावा? तर जेवढे तुमचे मासिक खर्च आहेत, मासिक खर्चामध्ये फक्त तुमच्या गरजा येतात. जेव्हा नोकरी गेली तेव्हा जे काय आपण म्हणजे एक्स्ट्रा वॉन्ट्स कॅटेगरी जे म्हणतोय, आवडी निवडी, त्याला फुली बसणार जोपर्यंत जॉब येत नाही तोपर्यंत, बरोबर. पण ज्या गरजा आहेत त्याला तर फुली नाही बसू शकत. सो गरजा जेवढ्या आहेत तो आकडा गुणिले सहा. का? म्हणजे तुमचा एखादा जर जॉब गेला तर दुसरा मिळेस तोपर्यंत सहा महिन्यांचा तरी मानसिक शांती तुम्हाला मिळावी म्हणून हा फंड तुम्ही बाजूला काढून ठेवायला लागतो. मगाच्या उदाहरणामध्ये तुमच्या गरजेचा आकडा किती होता? पंधरा हजार रुपये होता. पंधरा हजार गुणिले सहा म्हणजे नव्वद हजार रुपये होतात. आता तुम्ही म्हणाल, रचना, नव्वद हजार रुपये आमच्याकडे एकदम नाहीच आहेत सेव्ह करायला, मग काय करणार? तुम्हाला आठवत असेल तर पन्नास तीस वीस मध्ये वीस टक्के तुमच्या इन्कमच्या येत होते सहा हजार रुपये, बरोबर. मग सुरुवातीला काय करायचे? हे सहा हजार कुठे गुंतवायचे नाहीत परसे. सहा हजार saving अकाउंटमध्ये वेगळे बाजूला ठेवत जा किंवा सहा सहा हजारच्या चक्क एफडीच करत राहा, काही हरकत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की saving अकाउंटमध्ये पैसे ठेवल्यावर आपण खर्च करून टाकू तर सहा हजार रुपयाची एफडी केली तरी हरकत नाही. अशी तुम्हाला किती काळ एफडी करायला लागेल? बघा, बेसिक गणित आहे. नव्वद हजार रुपये लागणार इमर्जन्सी फंडसाठी, त्याच्यातनं तुम्ही सहा हजार रुपये दर महिन्याला सेव्ह करणार आहे. सो नव्वद हजार भागिले सहा हजार म्हणजे दीड, दीड काय दीड वर्ष, दीड वर्षात तुमचा इमर्जन्सी फंड तयार असेल. तुम्हाला करायचंय का? तुम्हाला तुमचे आकडे इकडे टाकायचे की तुम्हाला जे काय मासिक जो जो काय खर्च लागणारच आहे तो आकडा किती आहे, गुणिले सहा आकडा लिहून ठेवायचा. तुम्ही किती सेव्ह करायलाच पाहिजेत वीस टक्के तो आकडा लिहायचा आहे आणि किती वर्षात तुम्ही हा इमर्जन्सी फंडचा आकडा पूर्ण करणार आहात हे सुद्धा स्वतःसाठी एक टास्क म्हणून लिहून ठेवायचं आहे. आता तिसऱ्या पायरीकडे वळूया. तिसरी पायरी खूप महत्वाची आहे, insurance, विमा. ओके, दोन प्रकारचे विमा, एक म्हणजे आयुष्याचा म्हणजे लाईफ insurance आणि दुसरं म्हणजे आरोग्याचा म्हणजेच health insurance. आयुष्य विमा मध्ये आपण मेन काय म्हणतो, तुमचं टर्म insurance असला पाहिजे, कारण तो स्वस्त पण असतो आणि जास्ती कव्हरेज पण मिळू शकतं. आणि टर्म insurance चा सगळ्यात महत्वाचा उपयोग काय, जर एखादी कमवती व्यक्ती गेली तर इन्कम जे काय मिळवत असते ती व्यक्ती, ते इन्कम तरी रिप्लेस होऊ शकतं. ओके. आणि जेव्हा आपण आरोग्य विमाबद्दल बोलतोय तेव्हा घरातली कुठलीही व्यक्ती जर आजारी पडली, हॉस्पिटलायझेशन झालं तर हॉस्पिटल बिल्स आपल्याला भरायला लागू नयेत, पण insurance कंपनीच ते बिल्स भरावी याच्यासाठी आपण health insurance हा घेतलाच पाहिजे. मी आपल्या चॅनलवरती एवढे सगळे व्हिडिओज insurance वरती ऑलरेडी केलेले आहेत, हे नक्की बघून घ्या. याच्यातनं तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. आणि तुम्हाला जेव्हा एक फायनल निर्णय घ्यायचा आहे की मी कुठली पॉलिसी घेऊ, याच्यासाठी I am sure तुमचा प्रत्येकाचा एखादा insurance ॲडव्हायझर असेल, त्या insurance ॲडव्हायझरला बोलवा, त्याच्याकडनं माहिती घ्या. पूर्ण माहिती मिळाल्यानंतर एक चांगला तुमच्यासाठी विमा, एक आरोग्य विमा आणि एक तुमच्या आयुष्याचा विमा, दोन्ही लाईफ insurance बेसिकली दोन्ही विमे तुमच्याकडे असलेच पाहिजेत. आरोग्य विमामध्ये फॅमिली फ्लोटर आहे की नाही चेक करा, म्हणजे फक्त तुम्ही कव्हर्ड नाही पाहिजे, तुम्ही आणि तुमची पोरं बाळ दोन्ही कव्हर झाले पाहिजेत. जर तुम्हाला आई वडील असतील जे तुमच्यावरती अवलंबून आहेत असे, त्यांचं सुद्धा आयडियली आरोग्य विमा हवा. आणि जर तुमच्याकडे कोणी insurance ॲडवायझर नसेल तर मी आपल्या चॅनलवर अनेक वेळेला डिट्टोबद्दल बोललेली आहे. डिट्टो बरोबर तुम्ही तीस मिनिटांचा फ्री कॉल बुक करू शकता आणि त्यांचे लोक तुम्हाला समजावून सांगतील की कोणता विमा तुमच्यासाठी योग्य आहे. ही काय स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, पण मला डिट्टोबद्दल बरेच चांगले फीडबॅक्स आलेले आहेत, म्हणून हेही तुम्हाला एक सांगावं असं वाटलं. डिट्टोसाठी फ्री लिंक जर तुम्हाला फ्री कॉल जर बुक करायचं असेल तर त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आत्तापर्यंत आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी शिकलो. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण आपले खर्च नक्की पैसे कुठे होत आहेत ह्याचा आपण एक आढावा घेतला आणि पन्नास तीस वीसच्या हिशोबाने आपलं आर्थिक नियोजन होतंय की नाही बघितलं. दुसरी गोष्ट आपण काय केली की आपण इमर्जन्सी फंड, म्हणजे काही जर अचानक काही घडामोडी झाल्या, जॉबच गेला, असं काही झालं तर त्याच्यासाठी आपण आपलं कुशन एक तयार करून घेतलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट, जर काही मेडिकल इमर्जन्सी झाल्या तर त्याच्यासाठी health insurance आणि अनफॉर्च्युनेटली जर डेथ झाली कमावणाऱ्या पेरेंटची, आता या केसमध्ये अजूनच अवघड होईल कारण एकच पालक आहे, त्याच्यातनं त्या व्यक्तीची जर डेथ झाली तर ऑफकोर्स खूप अवघड होणार आहे. बट अशा केसमध्ये ॲटलिस्ट इन्कम तरी त्या मुलाला किंवा मुलीला मिळणार आहे ॲज अ रिप्लेसमेंट, बरोबर. आता जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपण सेट केलेल्या आहेत, आता पुढची महत्वाची गोष्ट काय येते की आता शॉर्ट टर्म गोल्स आणि लॉंग टर्म गोल्सचं प्लॅनिंग कसं करायचं. शॉर्ट टर्म गोल्स म्हणजे काय, पुढे येणाऱ्या एका वर्षात तुम्हाला काय काय खर्च करायचा आहे याची तुम्ही एक यादी करायची. पोराची शिक्षण फी फी असेल, शाळेची फी असेल, काही स्पेसिफिक लेटेस्ट एका वर्षाच्या आत येणार तुमचा सोसायटीचा मेंटेनन्स तुम्हाला भरायचा आहे, असे काही खर्च असतील. सो ही एका वर्षात होणाऱ्या खर्चांची तुम्ही यादी काढायची आणि याच्यासाठी तुम्ही थोडे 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 पैसे सेव्ह करायला सुरुवात करा. आता हे पैसे कुठे सेव्ह करायचे तर आयडियली एकदम सेफ ठिकाणी, फॉर एक्झाम्पल फिक्स डिपॉझिटमध्ये. आता बरेच मी पालक असे बघितलेत की कोपऱ्यावर एखादी कोऑपरेटिव्ह बँक आहे जिथं एक ते दीड टक्का जास्ती मिळतोय म्हणून तिकडे एफडी करतात. हा, असं अजिबात नाही करायचं, कारण जेव्हा एफ डीज बद्दल विषय येतो तेव्हा आपण शक्यतो, म्हणजे माझं तरी मत पर्सनल असं आहे, तुम्ही फायनल निर्णय तुमचा आहे, पण माझं मत असं आहे की एफ डी एकदम सेफ ठिकाणी झाली पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्या नॅशनलाइज्ड बँकमध्ये एफ डी करा. म्हणजे जिकडे एस बी आय बुडली तर हा प्रश्नच येत नाही ना. सो नॅशनलाइज्ड बँकेत एफ डी केलेली जास्ती चांगली का? कारण शॉर्ट टर्म गोल्ससाठी तुम्हाला पीस ऑफ माइंड जास्ती महत्वाचं आहे. ओके, तुम्हाला पटकन पैसे मिळतात का नाही, खात्रीशीर मिळाले पाहिजेत पैसे, म्हणून तुम्ही एफ डी अशा ठिकाणी करू शकता. जर तुम्हाला टी बिल्समध्ये इन्व्हेस्ट करायचे असतील तरी सुद्धा चालेल. टी बिल म्हणजे ट्रेजरी बिल, आणि तुम्हाला ट्रेजरीबद्दल ट्रेजरी बिलबद्दल अजून माहिती हवी असेल, केलेत ना व्हिडिओज, ट्रेजरी बिल म्हणजे काय हा व्हिडिओ पण केलेला आहे, आणि ट्रेजरी बिलमध्ये गुंतवायचे कसे पैसे स्टेप बाय स्टेप, इथे क्लिक करा, इथे क्लिक करा, हे हा सुद्धा व्हिडिओ केलाय. दोन्ही व्हिडिओ बघून घ्या, यांनी तुम्ही शॉर्ट टर्म गोल्स तुमचे कसे मीट करू शकता याच्यावर तुम्हाला पूर्ण क्लॅरिटी येईल. ओके, आता वळूया लॉंग टर्म गोल्सकडे. इथं दोन तीन महत्वाचे गोल्स असू शकतात, तुमच्या मुलामुलींचं शिक्षण, तुमच्या मुलामुलींचं लग्न आणि तुमची स्वतःची रिटायरमेंट. ओके, यातले दोन मुद्दे जे आहेत, म्हणजे पहि-, सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे मुलामुलींचं शिक्षण. याच्यासाठी तुम्ही, हा थोडा अवघड मुद्दा आहे, मी सांगू का नको याच्याबद्दल मी विचार केला, पण म्हटलं माझ्या परीने मी हा सांगून बघते. काय माहितीये का, जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा त्यांनाही एक जाणीव असते की आपल्या घराची परिस्थिती नक्की काय आहे. सो तुम्ही त्यांच्याबरोबर एक खुला संवाद करू शकता, ज्याच्यात तुम्ही सांगू शकता की बाबा रे बघ आत्ता अशी परिस्थिती आहे, याच्यात तुझं जे काय तुझी स्वप्न आहेत की अमेरिकेत जाऊन शिकायचंय किंवा युरोपमध्ये जाऊन शिकायचंय, हे आत्ता शक्य नाही आहे. जर शक्य नसेल तर मोकळेपणाने हा संवाद साधा. आणि आत्ता शिक्षण घेतलं नाही म्हणजे कधीच नाही असं असू शकतं का? तर अजिबात नाही. तुम्ही तुमच्या मुलाला किंवा तुमच्या मुलीला एनकरेज करा की ठीक आहे शिकायचंय ना, मग ते त्यांच्या स्वतःच्या हिमतीवर शिकू दे. आधी एखादी नोकरीला लागू शकतात तुमची मुल-, तुमचा मुलगा किंवा मुलगी, आणि मग जेव्हा ते नोकरीला लागतील तेव्हा त्यांना सांगा तुम्ही तुमच्या पगारातनं सेव्ह करा, तुमच्या प-, पगारातनं बचत करा, मी नक्की काही ना काहीतरी मदत करीन, हे पालक सांगू शकतात. पण मु-, मूळ मुलाला किंवा मुलीला सुद्धा सेव्ह करून त्यांच्या education साठी पैसा उभा करायला त्यांना एनकरेज करा. ओके, दुसरी गोष्ट, काही स्कॉलरशिप अपॉर्च्युनिटीज असतील तर शिष्यवृत्ती आपण ज्याला म्हणतो, अशा काही स्कॉलरशिप अपॉर्च्युनिटीज असतील त्या सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे तुमची रिटायरमेंट, त्याच्यासाठी आठवणींनी पैसे बाजूला काढायला सुरुवात करा. आणि बाजूला काढलेले पैसे कुठे गुंतवू शकता, तर आयडियल इथे एफ डी काही कामाची नाही, कारण इन्फ्लेशनच एवढं जास्ती आहे, महागाई एवढ्या रेटने वाढते की इथे तुम्हाला एफ डी कामाला येणार नाही. अशा वेळेला तुम्ही एक उदाहरण म्हणून इंडेक्स म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी सुरू करू शकता. इंडेक्स म्युच्युअल फंड म्हणजे काय आहे आपला व्हिडिओ, नक्की व्हिडिओ आठवणीने बघा, याच्यात तुम्हाला कळेल की इंडेक्स म्युच्युअल फंड म्हणजे नक्की काय असतं आणि याच्यात जोखीम कम्पॅरेटिव्हली का बरं कमी हेही तुम्हाला कळेल. ओके, सो इंडेक्स म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही तुमचे रिटायरमेंट फंड्स किंवा तुमच्या रिटायरमेंटची सोय नक्की करू शकता. खूप महत्वाचा मुद्दा आहे, पण तुमच्या पोरापोरींच्या शिक्षणाच्या आधी तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग सुरू करा.
का? तुम्ही म्हणाल रचना एवढा स्वार्थी विचार करायला सांगतेस तू आम्हाला, का माहितीये का? कारण पोरांच्या शिक्षणासाठी लोन मिळू शकतं, पण रिटायरमेंटसाठी लोन नाही मिळू शकत. ते तुम्हाला तुमचीच सोय करायची आहे. आता वळूया पुढच्या मुद्द्याकडे, जिथे मी काही पालकांना ज्यांना भेटले, सिंगल Parentsला ज्यांना भेटले, त्यांनी मला एक वेगळा प्रॉब्लेम पण सांगितला की रचना, प्रॉब्लेम नाही, चांगली गोष्ट आहे म्हणजे, की आमच्याकडे दर महिन्याच्या budget मधनं ना काही काही वेळेला बचत पण होते, पण बचत एवढी छोटी असते की त्याचं नक्की काय करायचं हे कळत नाही. मग जर घरात ठेवले तर ते तसेच घरात नुसतं ड्रॉवरमध्ये किंवा तांदळाच्या डब्यात किंवा जिकडे असेल ते तिथं तसेच पडून राहतात, किंवा saving अकाउंटमध्ये ठेवले तर कधी जीपेद्वारे खर्च होतात हेच कळत नाही. सो अशा वेळेला आम्ही छोट्या पैशांचं नक्की काय करू शकतो? तर आता तुम्हाला जर मी असं सांगितलं की सोनं घ्या ना, तर तुम्ही म्हणाल अगं रचना, आम्ही ना असं म्हणतोय की ऐंशी रुपये उरले, शंभर रुपये उरले, पाचशे रुपये उरले, त्याच्यातनं कुठं सोनं घ्यायचं? तर तुम्हाला हा गोल्ड बीज नावाचा प्रकार माहितीये का? गोल्ड बीजमध्ये थोडक्यात तुम्ही इलेक्ट्रॉनिक पद्धतीने सोनं विकत घेत असता. याच्यासाठी तुमच्याकडे डीमॅट अकाउंट असणं खूप गरजेचं आहे. पण तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण तुम्ही चक्क साठ रुपयाच्या आसपास, म्हणजे साठ रुपयांपासनं तुम्ही सोनं विकत घेऊ शकता. आणि अगदी नॉर्मल सोनं आहे, काही वेगळं सोनं नाहीये, पण हे युनिट्समध्ये मिळतं. ओके, आणि हे तुमचं जसं शेअर्स तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये असतात तसे गोल्ड बीज सुद्धा तुमच्या डीमॅट अकाउंटमध्येच असतात. पण याचा सगळ्यात मोठा फायदा काय? मी म्हटलं सर आज मी साठ रुपयाचं सोनं घेतलं, असं तुम्ही काय सोनाराकडे जाऊन तर घेऊन नाही येणार आहे, पण तुम्ही इलेक्ट्रॉनिकली अक्षरशः साठ रुपयाचं सोनं घेऊ शकता. जर सोन्याच्या ऐवजी तुम्हाला Nifty मध्ये पैसे गुंतवायचे असतील, जसं तुम्हाला मगाशी मी Nifty fifty index mutual fund सांगितलं, तसंच त्याचाच चुलत भाऊ असं तुम्ही समजा Nifty बीज, जे Stock Market वरती मिळतात. Nifty बीज तुम्ही साधारण अडीचशे रुपयापासून घेऊ शकता. ओके, सो या सगळ्या गोष्टीचा सार काय? छोटीशी बचत उरली असेल, एक्स्ट्रा असेल, तर तुम्ही चक्क त्याचं सोनं साठ रुपयापासून किंवा Nifty मध्ये गुंतवणूक अगदी अडीचशे रुपयापासून सुद्धा करू शकता. मी म्हणलं ह्याच्या ह्याच्यासाठी तुमच्याकडे डीमॅट अकाउंट असणं खूप गरजेचं आहे. डीमॅट अकाउंट तुमच्याकडे नसेल तर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. हे जे तुम्ही सोन्यात पैसे गुंतवताय, हे जे तुम्ही एक्स्ट्रातले Nifty बीजमध्ये जर पैसे गुंतवत असाल तर याचं करायचं काय? एक तुम्ही टार्गेट ठेवा ना, ट्रिप फंड करू शकता तुम्ही. साधारण तीन वर्षानंतर मी अमुक अमुक ठिकाणी जाणार आहे. तुमची अशी हौस असेल, काही इच्छा असेल की मुला मुलींना छान बर्फ दाखवायला न्यायचं. सो बर्फाळ म्हणजे बर्फाच्या एखाद्या प्रदेशात, म्हणजे लेटेस्ट तुम्ही काश्मीरला जायचं ठरवलं, मनालीला जायचं ठरवलं, तर खर्च थोडा जास्ती येणार आहे. सो अशा वेळेला तुम्ही गोल्ड बीजमध्ये, Nifty बीजमध्ये केलेले जे इन्व्हेस्टमेंट्स असतील त्या तुम्हाला जनरली एफ डी पेक्षा जास्ती परतावा देतील आणि तुम्ही हे पैसे तीन वर्षानंतर विड्रॉ करून अशा ठिकाणी नक्की जाऊ शकाल. काय होतं माहिती का, दैनंदिन जीवनात मुलांना वाढवताना आपण जनरली त्यांच्याबरोबर थोडे कडक वागत असतो. का? कारण आपल्याला कायम वाटत असतं मुलं शहाणी व्हावी, मोठी व्हावी, म्हणून थोडा आपण कडक वागतो मुलांबरोबर. पण जेव्हा तुम्ही अशा छान ट्रिप्सला जाता त्या-, त्यांच्याबरोबर, तेव्हा आपणही त्यांच्याबरोबर थोडे मस्ती करतो आणि अशा गोष्टी नक्कीच मुलांना जास्ती लक्षात राहतात. सो जरी तुम्ही तुमचे फायनान्शियल स्ट्रगल्स तुमच्या असतील तरी सुद्धा एक ट्रिप फंड काढायचा अगदी प्रयत्न करा, कारण या आठवणीच आयुष्यभर आपल्याबरोबर राहतात.
वळूया आपल्या शेवटच्या महत्त्वाच्या पायरीकडे, जी आहे मृत्यूपत्र असणे. का महत्वाचं आहे? कारण तुम्ही कदाचित हे बघितलं सुद्धा असेल, जवळून बघितलं असेल की जेव्हा पैशाचे वादविवाद निर्माण होतात ते बऱ्याच वेळेला पैशाची नीट वाटणी न झाल्यामुळे होतात. अशा वेळेला तुम्ही काय करू शकता? तर स्वतःचं एक मृत्यूपत्र लिहून घेणं प्रचंड महत्वाचं आहे. हयात असतानाच माझी संपत्ती जी काय आहे ती कोणाकोणाला दिली जावी हे सगळं मृत्यूपत्रात व्यवस्थित नोंद करून ठेवा. एखादा लॉयर म्हणा किंवा ज्या व्यक्तीला यातलं काही ज्ञान आहे, जो तज्ज्ञ व्यक्ती आहे, त्याची मदत घ्या आणि एक व्यवस्थित मृत्यूपत्र लिहून काढा, जेणेकरून तुम्हाला खात्री होईल की तुमच्या पश्चात तुमच्या मुलाला किंवा मुलीला व्यवस्थित तुमची प्रॉपर्टी दिली जाईल. ओके, सो मृत्यूपत्राबद्दल अजिबात हेळसांड करू नका, कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की बापरे हे आपणच लिहायचं का हयात असताना. इमोशनल पद्धतीने विचार करू नका, प्रॅक्टिकल पद्धतीने विचार करा आणि अजिबात वेळ न दवडता मृत्यूपत्र लवकरात लवकर नोंद करून घ्या. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होता आणि मी म्हटलं आजचा व्हिडिओ स्पेसिफिकली सिंगल Parentsला उद्देशून होता. कसं असतं माहितीये का, आयुष्य जगत असताना जेव्हा दोघं मिळून संसार करत असतात त्यांच्या हातून सुद्धा चुका होतात, तर सिंगल Parentsच्या हातून तर चुका होणं खूपच स्वाभाविक आहे. सो नाराज होऊ नका, पण या चुकांमधल्या ज्या फायनान्शियल चुका आहेत त्या टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता याच्याशी रिलेटेडच हा अख्खा व्हिडिओ होता. मी तुम्हाला एक रोडमॅप दिला जिथे तुम्हाला मी काही स्टेप्स सांगितल्या ज्या फॉलो केल्या तर चुका कमीत कमी होऊ शकतील. ही सुद्धा मी आज तुम्हाला एक ह्याच्याबद्दल थोडासा एक गायडन्स दिलेला आहे. सो तुमच्या ओळखीत जर कोणी सुद्धा Single parent असेल त्यांना हा व्हिडिओ प्लीज फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांचे फायनान्सेस अजून नीट पद्धतीने ते मॅनेज करू शकतील. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि काही तुम्हाला जर अडलं असेल तर कॉमेंट्समध्ये सुद्धा सांगा. मी आणि माझी टीम तुमच्या कॉमेंट्सला रिप्लाय करायला प्रयत्न करू. जास्तीत जास्त लोकांपर्यंत परत हा व्हिडिओ पोचवा हे परत सांगते आणि हे सांगताना लाजणार नाही, कारण हा चॅनल माझा नाही, आपला आहे. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून Rachana Ranade डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.